आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा unit क्रमांक एक कडील अधिकारी व अंमलदार असे Nashik शहरात प्रतिबंधात्मक गस्त करत असताना पंधरा मार्च रोजी गुन्हे शाखा unit क्रमांक एकचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीद्वारा माहिती मिळाली की मटाले चौक, सिडको, Nashik येथे एक जण पॅन्टच्या आतील बाजूस चाॅपर लावून फिरत असल्याची बातमी मिळाली. सदरची बातमी गुन्हे शाखा unit क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, रमेश कोळी, विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, पोलीस हवालदार सुखराम पवार यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. नमूद पथकाने मटाले चौक, सिडको, Nashik येथे सापळा रचून मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे उमेश सुनील माळी, वय राहणार एकोणावीस, राहणार कामटवाडा, Nashik हा मिळून आला. त्याच्या ताब्यातून पाचशे रुपये किमतीचा धारदार चाॅपर हस्तगत केला. सदर इसमाविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई अंबड पोलीस ठाणे करीत आहे. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.